मी दे, ह्यात ही तुकडं तुला घे, ते खालचं मला दे मग.
अरे तुला काय वाटतं का आबाला का मी खर्च केला का येड्या का असं का कशाला टेन्शन देतोय का आम्हाला बिना कामाचा?
बाबा, तुला पेरायला कोणी सांगितलं? मला म्हणायचं बाबा.
अरे
ए, निम पैसे दे, मी खत आणायचं.
लाईट आत्ता आली बघा, 11:45ला लाईट आली. काय करायचं, 10:40ला लाईट येणार होती, 11:45 वाजले. आता 8 चालू करून आलोय. 4 वप भिजतेल ते भिजतेल. आता होते का नाही चालू करून आणताव. आता इथं आपला कॉक आहे, चिंबूर आहे, इथनं आपल्या नळ्या जोडले हितवर चालू होते का ही महत्वाचा या. लय अवघड झालं या. काय वाजना अजून तर वाजना मग कर नेमकं घोळच लाईट करणार. 4-8 दिवस झाले तुम्हाला सांगतो, 2 वप्प सुद्धा भिजणार असली कंडिशन झाली या. मका तर लय भारी आलाय, लय खर्च केलाय राव, मांदाळ खर्च केला. हो का सुकलंय बघितलं का? बघा हे आत आत किती सुकलंय हो का पाकचं. जिथं जिथं डबर आहे तिकडं चांगलं आहे. आणि हे पावसाचा डोंबाळ कराय काय पडणार, नुसतंच मोकळा आबाळ येतंय आणि तावतंय, असं ऊन तावतंय, लय ऊन तावतंय या, भयंकर ऊन तावतंय या. हे काल परवा दिवशी दोन चार वाजता भिजलं होतं फलानं, तो का तकडे कसं हिरवगार झाले आणि हे सुकलं या. लय टकोऱ्याला टेन्शन नुसतं माझ्या यायला लागले. कुठलं कुठलं बघू असं झालं या, कुठलं कुठलं असं बघायचं असं कंडिशन झाली या. लय हवाई पाक सुकलं या. जीव नुसता माझा भरून गेला या. घरातलं बघू बाहेरचं बघू, खरंच व खरंच लय जिंदगी. घरात बाय माणूस चांगला आहे तर सगळं आहे या, नाहीतर हे आहे. आता पोरांची अजून शाळा सुटल, आकाश शाळा सुटल, तिला अजून जायला लागते. आज सोमवार, श्रावण सोमवारचं, तिला आणा जायला लागते या.
अरे ह्याच्यातली मका म्हणलं मला नेहमी देखील का असं का जनावराला मका नाही लागा माझी ह्यातली ह्या तुकड्यातली नेहमी, ह्या तुकड्यातली नेहमी मका दिला का असा येड्याहून करून उला सगळं एकटंच पाहिजे का मग मी काय करू?
लगा तुला काय
ह्यातली नेहमी दे, ह्यात ही तुकडं तुला घे, ते खालचं मला दे मग.
अरे तुला काय वाटतं का आबाला का मी खर्च केला का येड्या का असं का कशाला टेन्शन देतोय का आम्हाला बिना कामाचा?
बाबा, तुला पेरायला कोणी सांगितलं? मला म्हणायचं बाबा.
अरे
ए, निम पैसे दे, मी खत आणायचा लुई पेरायचा लुई, तुला बी आता निमा याचा गॅस होता की तू काय म्हणलाच नाही मला, बोलला.
अरे तू पेरला, तू शेती पडाक ठेवली, मी आता खर्च केलाय, पुढच्या वेळेस तू पेर, मी पेरत नाही. ही पीक पेरले माझी, मला असू दे, जळायला लागले आधी, येड्यागत करू नकोस.
असं कर, तुला बी निम होईल, मला बी निम होईल, निम निम कर असू दे लगा, माझंही पोट आहे लगा, मी खायच पुन्हा काय.
मग इतके दिवस तू कुठे गेलता अरे हा?
तुझा तुला मग तुला पेरायला
ते आता काल मी खाल तिकडे रोटार रोटरून ठेवलं तिथलं ते तुकडं पेर तुझी तू आणून, तुला पेरायचं आहे तर खात घाल, तिथं खात पिन मी नेऊन टाकलाय, ते घाल खाताना पेरून खा.
पण ही पेरलेलं आहे तर तुला थोडं तर कसं वाटत नाही का ती बाजरी?
आला का तुला पेरायला तर कोणी सांगितलं तुला?
मी ती बाजरी म्या लगा सासून माझ्या बाजरी खुरापली, मावशीला मी लावून लगा मुलकाच पैसे मी दिलं. आणि तू आता सरळच नवरा बायको काय म्हणताय तुम्ही, निमाईसा माझा आणि हित नाही ह्याला द्यायला कसं लगा तुम्ही लगा येड्या, आणि तुमच्यामुळे मला टेन्शन यायला लागलं या.
ए तुझा काय खर्च आहे ती खर्च घे ना मग, देतो खर्च नवा.
अरे खर्च घ्यायसाठी मी केलंय का?
तुझं काय मकाच्या पिशव्याला खताला काय जे पैसे गेला असतील ते निम मी देतो.
मी पेरले तुला सरळ सांगतो,
आता बाजरी हो मका कमरला गेली.
मग तू वाटप कर, मला वाटून पाहिजे, मला खाते फुट रान फोडून दे, तुला घे, मला खर्च पण देऊ नको, माझं एक घाव दोन तुकडे कर.
तसं तसं नाही. अरे तुझा खर्च आला की देतोय, तुझं कशाला काय यातलं निम करू त्यात निम करू
नाही नाही नाही, वाटप कर की, तुला काय अडचण आहे का वाटप करायला? तुला काय अडचण आहे का वाटप करायला? तुला काय अडचण आहे का सांग? तुला वाटप करायला काय अडचण आहे का सांग?
अडचण मला काय नाही.
हा मग करूया वाटप, उभं इसं पाडून आडवं पाडून हो आ तू वाटून द्यायला नको म्हणतोय आणि मी पेरलेलं त्यात तू येतोय गाडवा, तुला थोरला थोडा तर लागा तुला.
आला का पेरलेलं मी काय तुला मोकळं ती म्हणत नाही, तुझा खर्च काय झालाय 4 रुपये देतो.
मला खर्च नको, मी पेरलेलं तुला सगळं हाय सोडतो, मला वाटप करून दे खातं पडून, मला एकदा तुझ्यापासून अलिप्त कर तू, हो तू मला टेन्शन देऊ नको. एक तर इथं मोटर चालणार त्या सगळंही चालणार,
मका लागा चांगली आली गेली लागा मला चांगली मका आली बघून तुम्हाला दिलं झालं.
मग मकर अरे मकर अरे फुकाट मका रगील उगा आली आहे का? अरे ह्याला खर्च किती केलाय का म्या, शेणखत घातलंय हे केलंय,
शेणखत माझाच मसाला घातला. काय बोलते लगा तू, मलाही तुझं पटत नाही. माझी मला ती नसेल तुला पेर, तुला पेरायच नको होतं, पेर बिल बिल कामात पेर.
तुझ्या टकोऱ्यावर परिणाम झालाय, तू दुसऱ्या पण टकोऱ्यावर परिणाम करू नकोस, तुला सांगतोय. आणि तू काय आम्हाला टेन्शन देऊ नको, आमच्या आम्ही आधीच हे झालोय.
बरं निमे निमे करून घेऊ, मी टेप आणतो, टेप आणतो तुम्हाला निमे निमे करून आई मका मला निमे निमे
नाही टेप कसा आणतोय? हा निम द्यायला येडा या तुला पाकच बोळा बोळा म्हणून कुठं शाज लावतोय
नाही मी कोयता आणून आता शेत लावणार आहे. मासराला माया घालायचं काय
तू? शाज लाव सांगतो तुला, तुला मसराला कवळी मका घाला हे केली वीर आम्ही.
आता डुकशीला मका लागेल.
तू माझी माझी मसर बी नेहमी वाटून दे, मला काय टेन्शन देऊ नको बाबा, तुला हात जोडून मी सांगतो या, माझं टकोर फिरवू नकोस. का तू आम्हाला सळायला लागला बिना कामाचा? जिंदगी माझी लाभ भरून गेलेला का तू मला टेन्शन द्यायला लागलाय बिना कामाचा? कुठनं बी येतोय लागा तुम्ही नवरा बायकोन आम्हाला आर करा केलंय नुसतं. पेटना ते मोटर एक चालेल मग तू ह्यातली मका मला नेहमी तुला मका नेहमी द्यायची ह्यातली. खर्च कराय कुठे गेला तर काम धंदा कराय नका काय नका, आणि पिकं चांगली आली बघून तुम्ही हे करताय नुसतं. चालू होईना पेटना मोटर पण चालू होईना, जायला लागतं हिरीकडं. एकासला फोन लावतो, टक्कर भरून गेलेलं माझं. किती दिवस ह्याला हे करा ह्यांचं सगळं गाणं ह्यांचंच सगळं वाटाय न ग कटाय न ग, आम्ही पेरलेलं हे कराय नुसतं.
अरे लाईट थ्री पीच आहे कसली आहे? चालते तुझी मोटर?
थांबा एक मिनिट.
बघ बर.
चालेल, चालू.
लागा फेस तेवढी हलवी लागा मला आता कधी लागा मी लागा भरून गेलो लागा एकटा लागा.
हा.
लागा तेवढी फेस हलवी लागा.
नाही मी एकरा जायला काही.
लागा मी लागा जागी जागेला.
आवाज येतो खाली घेतो की.
जा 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 तेवढी दाबून येईल लागा मला लय लागा हे तळ्याखाली जाव का इथं जाव का सगळं राडात झालाय लागा.
माझ्यावानी झाले, माझ्या टांगऱ्यावानी झाले मला तर.
लय लागा माझं जिंदगी भरून गेल्या का झालं कंडिशन.
बर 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 बर.
जा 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 तिथं दाब, माझा ऑटो चालूच आहे मग कळतं या.
बर बर बर.
हा हा जा जा जा.
नाही राहिली खाली.
जा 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 लागा आले आले लाईट ह्या लाईट.
झोपलो इथं आता.
आ.
झोपलो होतो एरी भजी आता.
होय.
हा, तुझा फोन आला उठतो.
तुझी झाली का चालू?
झाली माहिती चालू.
जा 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 तेवढं लागा माझं जे लयच बेकार सुका लागलेला का खर्च मकाला करू सुद्धा हे झालं या.
बघ अरे पिटीत ऑटो अडकलाय बघ जा जाऊन आधी.
आर हा.
पिटीत ऑटो अडकतो.
होय.
चालू बटन दाब तुला सांग.
बर मी बर मी बर तळ्या खा
बटन पडत नाही. आधी बघ. कसा शेवटपर्यंत ऑटो पडत अडकून बसत.
बर मी तळ्याखाली जातो, तळ्याखाली जातो मग हे कर.
मला फोन कर हा असं कर.
हा.
नाहीतर फसशील.
नाही नाही तळ्याखाली जातो की मी.
हा नाही तुझा वेळ तर मोकळाच जायला आता.
नाही.
सदर मोटर चालू असावी सगळ्यांच्या आणि तू अपडेट.
नाही नाही तळ्याखाली मी जातो मग हे करू.
बर बर बर.
हा हा. अहो, हे तळ्याखाली जायला लागतंय बघा नेमकं काय झालंय काय नाही काय कळना झालं या. राडा उठलाय नुसता. गाडीवरच जातो काय चालत तर कधी जायचं. चालतच जायला लागतंय आता. ही चालत म्हणतो गाडीवर लाईट एक तर ठिकाणात आली आहे. चावी कुठे येते होती काय कुठे गेली चावी व बुलेटची? आणि त्या चावी घेतली होती तो मग कुठे गेली ती चावी? हा तू घेतली का चावी? मग कोणी घेतली ती चावी? दिदीने घेतली का? मग कोणी घेतली? हा? काय पोरं एक चाव्या ठेवत नाही तिथं मला सांगतो. कुठे टाकली आता कोणा टाव त्या घराबिरात टाकली आहे कोणा टाव. पोरं पोरं मांगा तर ह्या गडबडीत गडबडीत त्रास मांगा गेली कुठं बी नेऊन टाकते ती राव. लई इडी पोरं बघा.